दादा नमस्कार, कसं वाटतंय आज गुलाल बैलाच्या अंगा बघून?
नमस्कार. आज एक नंबर वाटतंय.
पण कशी गाडी पाहिली जरा सांगा.
गाडी एक नंबर पळाली.
अं, आज कुठला बैल होता जोडीला?
आज माणिकराव होता.
कुठल्या गावचं आहे ते?
कन्हेरखेडचा.
कणिघरचा. कसं जुळून आलं पैरा?
अ, जुळून दोनदा गाडी प- पळल्या.
ह्याच्या आधी कुठं कुठं पळल्या?
त्याच्या आधी लिमसडमध्ये पळल्या.
ते तर गुलालात
गुलालच नाही, गाडी सीमेला मार खाल्ला.
तर आता ह्या हिंदकेसरीच्या एवढ्या मोठ्या मैदानात आज तुमचा बैल फायनल पात्र, ह्याच्याबद्दल जरा सांगा.
हा. त्याच्याबद्दल म्हणजे आम्हाला लयच आनंद झाला आज. लय म्हणजे लय आनंद झाला.
लय म्हणजे ह्याच्या आधी कुठं कुठं पळा नामांतिक मैदान व्हायचं कुठं कुठं झाले ते?
ह्याचं आता नवीन खरेदी आमची आताची.
कुठून घेतलेले?
आताशी आम्ही फलटणवरून घेतलेली.
ह्याची काय खरेदी झालेली?
ह्याची अकरा लाख रुपये खरेदी.
अकरा लाख रुपयाची खरेदी करून आज आपल्या हिंद केसरी म्हणजे आज फायनलला राहा. आता कित कितवा नंबर पटकावला आज?
आज सातवा नंबर पटकवला.
पटकावला.
हा.
कशी गटाला गाडी कशी पळलेली?
गटाला एक नंबर गाडी पळाली.
असं एमीला
सेमीला पण एक नंबर पळाली.
आता कुठल्या बाजूनं गाडी होती?
आता सात नंबर फाटी होती.
सात नंबर फाटीवर होते का?
हा.
गाडीचं स्पीड कसं लागलेलं?
गाडीचं आता जरा कमी लागलं पब्लिक नसल्यामुळं.
पब्लिक असल्यामुळं
हा, पब्लिक नसल्यामुळं कमी लागलं.
आतून गाडी असते तर.
आतनं गाडी असती तर दुसरा तिसरा तर होताच.
दादा मी तुमच्याकडे येतो की आज तुम्ही बैलाचे मालक आहात. आज तुमच्याकडं दोन शब्द मी ऐकून घेतो. आता कसं नियोजन करा तुम्ही प्रत्येक बैलाचं?
नियोजन म्हणजे हे आमचे ड्रायव्हर आहे दोघा, हे ड्रायव्हर आमचे, हे मामा नियोजन करते ते.
ड्रायव्हर तुमच्याकडे येतो. गाडी गटाला पळाली चांगली, सेमीला चांगली होतं, फायनलला काय होऊ शकतं, काय सुचू शकते फायनल?
हम्म.
फायनलला जरा पब्लिक असल्यामुळे त्रास झाला. पब्लिक काय ऐकत नव्हतं, दगडानं हाणलं तर पब्लिक मागे सरणार. त्याच्यामुळे आमची पब्लिकमुळे गाडी लॉबी झाली. आणि गट काढल्यानंतर गट काढल्या काढल्या सांगितलं आपली गाडी आज फायनल राहणार म्हणून शंभर.
हा, स्पीडच तेवढं लागलेलं.
हा, स्पीड लागली सेमीला बी भरपूर स्पीड लागली.
असा तो आज कडन गाडी वाटली तेव्हा जेव्हा चिठ्ठी कडन निघाली तेव्हा तुम्हाला काय झालं, काय जाणवलं होतं, कशी गाडी?
आज पहिल्यांदाच मला वाटते गाडी आमची कडन लागली. गाडी आमची म्हणजे नशीब आमचं मध्येच लागते गाडी, पण आज चुकून कडन लागली, कडेने बी काय प्रॉब्लेम नाही, पण पब्लिक मुळे आमची गाडी मोहरण जरा नॉर्मल तासात गेली.
आज ड्रायव्हर तुम्ही थोडक्यात हिंद केसरी ड्रायव्हर झालात. आज एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या मैदानात हिंद केसरी मैदानात तुमचा बैल फायनलला राहिला म्हणजे लाखाची गोष्ट, आणि ही गुलाल भेटणं म्हणजे हिंद केसरीचं गुलाल म्हणजे पाक नशिबाची गोष्ट.
बरोबर आहे.
काय बदल सांगशील बैलाबद्दल काय?
तर बैल आमचा म्हणजे कसं आहे, नियोजन केलं दोन्ही खांदी बैल पळतो आणि ज्या दिवशी बैल चांगला असतो बैल राहतोच फायनल.
ह्याच्या आधी कोणा कोणाबरोबर बैल पळलाय
चांगल्या सगळ्या टॉपच्या बैलावर पळलाय. आता निमसोडला हे आमचा लक्ष घरची गाडी पळाली, तिथे बी आमचे नेबाळकर सर सर्जन थोडक्यात गाडी मारली, तिथे बी गाडी आमची लई पळाली, मार खाल्ला पण तिथे बी आनंद झाला आमचा की मोठ्या गाडीला आम्ही टक्कर दिली.
दादा? ह्याच्या आधी बिनजोडला कधी पळालाय का?
पळाला की अं, करवडीला पळालाय, परत अं, पळशी वाटर वाटर सीजन पळशीला पळालाय.
कुठं कुठं पळालाय? आत्ता तुमची कुठली एक इच्छा आहे का ह्या बैलावर आपला बैल पळला पाहिजे?
तशी इच्छा सगळ्या बैलावरच पळायची इच्छा आहे. आता बरं का बकासुरवर पळायची इच्छा आहे, पण आपला बैल बी त्या बैलावर पळला पाहिजे. त्यावेळेस मग आम्ही ती नक्की शंभर टक्के नियोजन करणार आहे.
आता आशीर्वादानं लवकर तुमचा ह्यो पायरा जुळवून येईन. तुम्ही माझ्या दोन चॅनल शब्द दिल्याबद्दल मनापासून तुमचं मनापासून धन्यवाद.